नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या आठव्या म्हणजे मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृश्चिक राशीच्या फेब्रुवारी 2026 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला जाणवतातच. त्यामुळे आपण ठेवू शकता या महिन्यावर काटेकोर लक्ष आणि करू शकता परिपूर्ण नियोजन या संपूर्ण महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओत आपल्याला मासिक राशी भविष्य आणि दैनंदिन राशी भविष्याचा आनंद घेता येईल. तसे शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया फेब्रुवारी महिना कसा असणार आहे, कसा राहणार आहे आपल्या वृश्चिक राशीसाठी. मंडळी, आपल्या राशीचा स्वामी ग्रह आहे मंगळ. हा मंगळ ग्रह 23 फेब्रुवारीपर्यंत कुंडलीच्या तिसऱ्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे आणि तिसरं घर ओळखलं जातं ते म्हणजे आपल्या कार्यातील पराक्रमासाठी, एक्स्ट्राऑर्डिनरी वर्क, छोट्या मोठ्या जवळपासच्या प्रवासासाठी, लेखन कार्यासाठी, प्रसिद्धीसाठी आणि आपल्या कार्याचा आवाका वाढवण्यासाठी, तसेच भावंडांशी जुळवून घेण्यासाठी. त्यामुळे आपण जे काही काम आणि नोकरी, व्यवसाय, कार्य करत असाल त्यामध्ये काही नवीन बदल करणं, कामाचा आवाका वाढवणं, कामामध्ये नवीन तंत्रज्ञान, गुंतवणूक वाढवणं, कामाच्या संदर्भात जाहिरात आणि प्रसिद्धी करणं, नवीन कामात नवीन लोकांना सहभागी करून घेणं, यासाठीची महत्त्वपूर्ण कामं करण्यासाठी हा महिना आपण अवश्य उपयोगात आणू शकता. शुभ आहे. अर्थात योग्य मार्गदर्शन, योग्य कामाची आखणी करून यामध्ये करूनच यामध्ये आपण आपल्या भावंडांचा सहभाग किंवा मदतसुद्धा अवश्य घेऊ शकता. सुरुवातीला या मंगळ ग्रहाला रवी, बुध, शुक्र या ग्रहांची साथ सुद्धा अत्यंत सुंदर लाभणार आहे. त्यामुळे काही सरकारी योजनांचा लाभ सुद्धा चांगला मिळायला मदत होईल, त्यावर सुद्धा अवश्य लक्ष केंद्रित करू शकता. आपल्या कामाच्या, नोकरीच्या निमित्ताने जवळपासचे प्रवास सुद्धा या काळात घडतील व ते फायद्याचे सुद्धा राहतील. Automobile, travels and tourism, publication, पत्रकारिता, multimedia, research and development, petrochemical, शेती, शेतीविषयक तंत्रज्ञान, इंजिनिअरिंग, बांधकाम, मेडिकल, शरीरसौष्ठव, जिम, योग, गूढशास्त्र, हिलिंग, रेकी, आधुनिक तंत्रज्ञान, विज्ञान अशा विषयात आणि क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना काही नवीन कामगिरी, नवीन शिक्षण, नवीन निर्णय घेण्यासाठी शुभ राहणार आहे. मग ती नोकरी असो, व्यवसाय असो किंवा आपलं कार्यक्षेत्र.
विद्यार्थी वर्गाला मात्र आपल्या अभ्यासावर आणि सुरू असलेल्या परीक्षेवर विशेष जास्त मेहनत घेऊन काम करावं लागणार आहे. त्यामुळे आपल्या अभ्यासाच्या योग्य वेळेचं जे नियोजन आहे ते सर्वात पहिल्यांदा व्यवस्थित करून चालायचं आहे. योग्य गुरूंचं मार्गदर्शन घ्यायला बिलकुल विसरायचं नाही. मंडळी, जमीन जुमला, शेती, शेती व्यवसाय याकडे विशेष लक्ष दिल्यास उत्तम प्रतिसाद मिळण्याचा हा कालखंड आपल्या राशीला राहतो आहे. नवीन घर, वाहन, शेती जमीन, बांधकामाची जमीन, NA plot यामध्ये गुंतवणूक किंवा खरेदी विक्री करण्याचा मानस असल्यास त्यासाठी अवश्य हा महिना शुभ राहील. योग्य माहिती अवश्य घ्या. जाहिरात, मल्टीमीडिया, पत्रकारिता, इतिहास संशोधन, गूढशास्त्र यांचा अभ्यास वाढवण्यासाठी घेतलेली मेहनत भविष्यात उत्तम प्रतिसाद मिळवून द्यायला आपल्याला मदत करताना दिसते आहे. नवीन नातेसंबंध, कॉन्टॅक्ट्स, ओळखी तयार करण्यावर अवश्य भर द्या. वेळेचा प्रतिसाद अत्यंत सुंदर राहील. हा महिना थोडा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील, परंतु विश्रांतीला सुद्धा म्हणूनच तेवढं महत्त्व द्या. त्यामुळे नियोजन करून चाला. आरोग्याचा विचार करता उष्णतेचे आजार, पित्त, ब्लड प्रेशर यावर जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अशाच रीतीने सूक्ष्म पद्धतीने करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती मागवून घ्या. त्यानंतर आपलं मार्गदर्शन अवश्य आपण घेऊ शकता, आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. मंडळी, हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच फोनवरून करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन आपल्या घरबसल्या आमच्याकडून घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. म्हणजे या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा आपल्या राशीसाठीच विचार करता आपल्याला finance, electronic, power, IT, pharma, banking, infra, petrochemical, steel, engineering हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकार सल्लागारांचा सल्ला घेऊन गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष शुभ राहणार आहे. नवीन स्क्रिप्टवर अवश्य कामाला लागा, काही नवीन स्क्रिप्टचा अभ्यास वाढवा. मंडळी, ही होती फेब्रुवारी महिन्यातील आपल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती परिस्थिती म्हणजेच मासिक राशी भविष्यात. आता आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण म्हणजे दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ परिणाम व्यवस्थितपणे समजायला अजून जास्त सोपं जाईल. महिन्याची सुरुवात अत्यंत भारदस्त राहील. 1 ते 7 फेब्रुवारी हे सलग येणारे 7 दिवस महत्त्वाची कामं त्यामुळेच हातात घेण्यासाठी, नोकरी संदर्भातील निर्णय घेणं, नवीन नोकरीचा शोध घेणं यासाठी शुभ व अनुकूल राहते. शिवाय कार्याला भाग्याची आणि वडीलधारी मंडळींची साथ सोबत उत्तम मिळेल.
धर्मकार्य, यात्रा, धार्मिक स्थळांना भेटी देणं यासाठी हे दिवस अत्यंत शुभ राहतील. काही चांगल्या बातम्यासुद्धा कामाच्या संदर्भात, आपल्या व्यवस्थेच्या संदर्भात कानावर येताना दिसते. गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग यासाठी हे लाभाचे दिवस असल्यामुळे अवश्य त्यावरती जास्त लक्ष केंद्रित करू शकता. 8-9 फेब्रुवारी कोणतेही महत्त्वाचे निर्णय पूर्ण विचारांती घ्यावे लागतील या काळात, तर काही आर्थिक व्यवहार या काळात न केलेले फायद्याचे राहतील. मात्र परदेश गमनाची संधीवर लक्ष ठेवा. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रासाठी हे दिवस उत्तम राहतील. आध्यात्मिक साधना यामध्ये उत्तम घडताना दिसेल. 10 ते 16 फेब्रुवारी हे पुढचे 7 दिवस स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करण्यासाठी शुभ दिवस, अनुकूल दिवस. व्यवहारातले महत्त्वाचे स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी आर्थिक निर्णय घेण्यासाठी हे अत्यंत लाभाचे दिवस. यासाठी वातावरण अनुकूल राहील. समाजातील महत्त्वाच्या व वरिष्ठ पातळीवर असणाऱ्या लोकांशी या काळात जरा जवळून संबंध येताना दिसते. नवीन कार्य दृष्टीपथामध्ये येईल. या दिवसात आपला आत्मविश्वास उत्तम वाढलेला सुद्धा दिसेल. त्यामुळे आपल्या कामाचा जो आवाका आहे तो अवश्य वाढवायला हरकत नाही. योग्य व्यावहारिक निर्णय अवश्य घेऊ शकता. तसेच कुटुंबातील महत्त्वाच्या गोष्टींना पूर्ण करण्यासाठी अवश्य वेळ काढा. 17, 18, 19 फेब्रुवारी थोड्या घरगुती गोष्टींमुळे चिंता, मानसिक ताणतणाव वाढताना दिसतील. त्यामुळे थोडी धावपळ आणि मानसिक दगदगसुद्धा वाढेल. मात्र भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी हे दिवस शुभ आणि लाभाचे राहतील. 20-21 फेब्रुवारी पुढचे 2 दिवस विद्यार्थी, नोकरदार, गुंतवणूकदार यांच्यासाठी अत्यंत शुभ दिवस. महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, interviews, campus placement, profit booking, नवीन गुंतवणूक यासाठी हे दिवस शुभ राहतील. 22-23 फेब्रुवारी थोडंसं आरोग्य आणि महत्त्वाचे निर्णय या संदर्भात आपल्याला काळजीनेच वागावं लागेल. व्यवहार आणि गुंतवणूक सांभाळून करावी लागेल. प्रतिस्पर्ध्यांवर आणि आपल्या आरोग्यावर लक्ष द्यावं लागेल. 24-25 फेब्रुवारी विवाह, कोर्ट कचेरी, व्यवसाय या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय अवश्य घेऊ शकता. 26-27 फेब्रुवारी आरोग्याची पुन्हा एकदा काळजी घ्या, धावपळ आणि दगदग कमी करा. तसेच आपण करत असलेल्या कार्यातील काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर त्यामध्ये पूर्ण सावधानता घेऊनच निर्णय घ्या. महिन्याचा शेवटचा दिवस 28 फेब्रुवारी अत्यंत शुभ आणि अनुकूल दिवस आणि वातावरणाचा लाभ मिळेल. धार्मिक आध्यात्मिक कामासाठी शुभ आणि नवीन कार्यासाठी अनुकूलता वाढवणारे दिवस. मंडळी, ही झाली आणि ही होती फेब्रुवारी महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला गुरुग्रहाची व माता महालक्ष्मीची उपासना साधना वाढवायची आहे. यासाठी रोज ओम गुरवे नमः व ओम श्रीम नमः या मंत्रांचा जप अवश्य एक एक वेळा करायला विसरू नका. तर गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय वाचनामध्ये ठेवा. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण जितकं जास्त करता येईल तितकी जास्तीत जास्त रोज करण्याचा पठणाचा उद्योग अवश्य करा. मंडळी, ही होती वृश्चिक राशीची फेब्रुवारी महिन्यातील संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेल लाईकसुद्धा करा. मंडळी, बऱ्याच दिवसांपासून लोकांचा आग्रह होत आहे ज्योतिष वर्ग सुरू करण्याविषयी. तर मंडळी, आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर लवकरच आपल्या या चॅनलतर्फे प्राथमिक ज्योतिष अभ्यास वर्ग ऑनलाईन झूम मीटिंगवर सुरू करण्यात येत आहे. या प्राथमिक ज्योतिष अभ्यास वर्गामध्ये आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे 12 राशींची, कुंडलीमधील 12 घरांची म्हणजे 12 स्थानांची आणि 9 ग्रहांची अत्यंत सखोल आणि विस्तृतपणे. ज्यांना या प्राथमिक ज्योतिष वर्गामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी अधिक माहितीसाठी अवश्य आपल्या ऑफिसच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयी जाणून घ्यावे. 9892156163 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. मंडळी, नेहमीप्रमाणे आपण माहिती घेतो ती म्हणजे आपल्या कार्यालयातर्फे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, तुम्हाला पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम 700 ओव्यांचा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. यामध्ये विविध पद्धतीने आपल्याला याचा आनंद घेता येईल. स्त्री, पुरुष, आबाल, वृद्ध कुणीही याचं वाचन आणि याचं पारायण करू शकतात. तसेच अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. यामध्ये विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांची 108 नावं संकलित केलेली आहेत. मंडळी, तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तसेच विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, तसेच मेरुश्री यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे पितळेचं अत्यंत सुंदर असं धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं आहे. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण अवश्य ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा फेब्रुवारी महिना आपल्या वृश्चिक राशीच्या मंडळींना आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये धनुराशीविषयी माहिती घ्यायला पुन्हा एकदा अवश्य भेट द्या. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.